आत्मज्ञान जया न देखे निज दृष्टी, तया नरा गोष्टी करू नये. तुर्यारूप जाण प्रभा हे निस्सीम, तया परता राम असे बाप्पा. ज्ञानदेव गुज दाविले गुरुने, मने अनन्य कल्पिताची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक एकोणीस आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यामध्ये या श्लोकावर केलेलं एकशे तीस क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अर्थात भगवंत या ठिकाणी भक्त आणि अभक्त, अभक्तांची संख्या कशी जास्त आहे आणि भक्त त्यामध्ये कसे मर्यादित संख्येनं आहेत याचं जणू गणित मांडतायत. आणि असा भक्त जो भगवंताला पूर्णपणे जाणू शकेल असा ज्ञानी भक्त, याचं ज्ञानी होण्याकरता असलेलं त्याचे प्रयत्न, त्याचं योगदान, याचं वर्णन भगवंत करतात की बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते. एका जन्मामध्ये जीवाला माझा परिचय होत नाही अर्जुना, भगवंत सांगतात. त्याकरता जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं. बहुनाम जन्मनाम अंते, तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तरी जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. या विठ्ठल काही या जन्मामध्ये आम्हाला कृपा करतोय अशातला प्रश्न नाही. याकरता आमच्या जन्मोजन्मीचं पुण्याचा ठेवा या ठिकाणी ओढवला. तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा ओढवला. पूर्वजन्मांची पुण्याई इतकी आहे की विठ्ठलाला प्रगट व्हावं लागलं, आमच्याजवळ यावं लागलं. तसं भगवंत या ठिकाणी सांगतात की बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते. शरण येतो भक्त पण पूर्ण ज्ञानी झाल्यावर. आणि पूर्ण ज्ञानी होण्याकरता त्याला जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं, जन्मोजन्मीचे प्रयत्न असावे लागतात. वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः. अशा ज्ञानाला होतं काय की मीच सर्वे सर्व आहे याची त्याला प्रचिती येते. सर्व व्यापक मीच एक आहे हे त्याला पूर्णपणे कळतं. भगवंत स्वरूपाची जाण येते. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर वास्तविक अशा प्रकारचं ज्ञान होत असतं. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवम जन्म मृतस्य च. जन्मतो मरतो मरतो जन्मतो ह्या रहाट गाळ्यामध्ये भगवंताची सेवा करत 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 जन्मोजन्मीच्या पुण्यानंतर अशी अवस्था ज्ञानी भक्ताच्या ठिकाणी प्राप्त होत असते. आणि एकदा पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली की मग सर्वे सर्वा एकच हा परमात्मा आहे. सर्व गोष्टींच्या कारणांचे परमकारण हा भगवंतच आहे हे त्याला मनापासून पटतं, तो स्वीकारतो आणि मग भगवंताच्या ठिकाणी सर्व भावे शरण जातो. कारण या शक्तीशिवाय या जगतामध्ये दुसरं काहीही नाही, बाकी सर्व निश्वर आहे. हा एकच ईश्वर आहे, बाकी सर्व नश्वर आहे. जे सुख आम्ही सुख म्हणून ज्याच्याकडे पाहतोय तो सुखाचा फक्त आभास आहे आणि मिळणारं त्यापासूनचं समाधान हे सुद्धा क्षणभंगूर आहे. सर्व सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर परमात्म्याशिवाय पर्याय नाही. त्याच्या ठिकाणी शरण गेल्याशिवाय दुसरा मार्गच नाही. वासुदेव सर्वमिती, जो काही आहे तो हा फक्त भगवंतच आहे असा जाणणारा भगवंत या ठिकाणी खेद व्यक्त करतात की स महात्मा सुदुर्लभः, असा पूर्णपणे मला जाणणारा ज्ञानी भक्त अर्जुना हा अतिशय दुर्लभ आहे, अतिशय नगण्य आहे, यांची संख्या अतिशय कमी आहे. या सर्व गोष्टींचं परमकारण भगवंत आहे हे समजून तो त्यांच्या ठिकाणी शरण जातो. परंतु भगवंतांनी व्यक्त केलेली ही खंत आध्यात्मिक जीवनातही कर्म करावं लागतं, ते कर्म करणं आवश्यक असतं, हे सर्वच भक्तांना कळत नाही, ते फक्त कळतं माझ्या या ज्ञानी भक्ताला भगवंत म्हणतात. म्हणून आध्यात्मिक जीवनातही कर्म करणं आवश्यक आहे आणि हे कर्मच म्हणजे भक्तिपूर्ण सेवा आहे हे ज्ञानी पूर्णपणे जाणतो.
जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. बस भगवंताचं जे कार्य आहे, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, ते कार्य हा ज्ञानी भक्त करत असतो. प्रत्येकाच्या हाकेला हा देवरूपानं धावून जात असतो. आपल्या आईवडिलांप्रती नितांत याच्या ठिकाणी श्रद्धा असते. आपल्या वडीलधाऱ्यांविषयी हा सतत नतमस्तक असतो, कारण जीवन त्याला कळालेलं असतं. भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन तान्हेला तान्हेल्यांना भूक देतं, पाणी देतं, भुकेल्यांची भूक जाणतो. मग त्याचं कर्म हे कर्म राहतच नाही महाराज, तेच धर्म होऊन जात असतं. आणि यावर भाष्य करताना माऊली एकशे तीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ऐसा शरीर संयोगाची आराती, माझी धावता सडिया आयती, तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. होतं काय, भगवंत अर्जुनाला सांगतायत, ऐसा शरीर संयोगाची आराती, याप्रमाणे शरीर संबंधी अज्ञान रूप रात्रीत उपाधी रहित एकटा चालत असतो, सहज कर्मक्षय होऊन जातं त्यामुळं. कारण ज्ञानी हा शरीर संबंधानं येणारे संपूर्ण कर्म जे आहेत ते कर्म हे आपण करतो आहे याविषयीचं जे अज्ञान आहे ते त्याचं दूर होऊन जातं. कारण या ठिकाणी गवताची काडी हलायची असली तरी भगवंताचीच मर्जी लागते. चाले हे शरीर कोणाची, हे सत्य कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. शरीराच्या जेवढ्या क्रिया आहेत या सगळ्या याच्या इच्छेनं चालतात आणि हे संपूर्ण सृष्टीचं रहाट गाडं जे आहे ते भगवंताच्या मर्जीनं, भगवंताच्या इच्छेनं आकारित होत असतं. त्या ठिकाणी जे काही खारीचं कर्तव्य म्हणून आम्ही कर्म करत राहतो ते कर्म भगवंताचं कर्म समजून करावं आणि असा ज्ञानी ते करत असतो. आणि म्हणून काय होतं की ऐसा शरीर संयोगाची आराती, माझी धावता सडिया आयती, तव कर्म क्षयाची पाहती पहाट झाली. सकाम कर्म करत करत तो निष्काम सेवेमध्ये कधी जातो त्याचं त्यालाही कळत नाही महाराज. फक्त भगवंताविषयी श्रद्धा मात्र असणं गरजेचं आहे. नितांत श्रद्धा भगवंताच्या चरणी उत्पन्न झाली की मग स्वस्वरूपाची जाण जीवाच्या ठिकाणी येते आणि भगवत स्वरूप पूर्णपणे कळतं.
वासुदेव सर्वमिती हा साक्षात्कार त्याला होऊन जातो. परंतु असा साक्षात्कार होणारे त्यांना जन्मोजन्मीचं पुण्याची गाठ त्यांच्या सोबत असावी लागते. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते, तरच तो भगवंत चरणी शरण जातो. स महात्मा सुदुर्लभा. भगवंताचं अस्तित्व जाणून सर्वे सर्वा भगवंत आहे याची पूर्ण स्वतःशी खुणगाठ बांधून जो जीवन जगतो त्याचं जीवन हे समर्पित जीवन होऊन जातं. भगवंताच्या ठिकाणी तो पूर्णपणे शरण गेलेला असतो. ज्ञानवान माम प्रपद्यन्ते, पण केव्हा? बहुनाम जन्मना म्हणते, जन्मोजन्मीचं पुण्य आल्यावरच ज्ञानी भक्त ची भक्ती अशी फळाला येते. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात, ऐसा शरीर संयोगाची राती, माझी धावता सडिया आयती, तव कर्म क्षयाची पाहती पहाट झाली. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.